वेगाचा दर्जा म्हणजेच घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आपल्याला गेले 2 महिने मैदान दिसलं नाही, पण आत्ताच 2 दिवसापूर्वी जीवन ड्रायव्हरने नामे यांचा सुंदरसोबत सर्जाचा फेरा काढण्यात आला आहे आणि त्यानंतर उद्या 30 तारखेला अजून एक फेरा काढण्यात येणार आहे. एक तुफान फेरा आपल्याला पाहायला मिळेल. पण मित्रांनो, फेरा आता झाला आणि तो पूर्णपणे रिकवर झाला आहे आणि मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि एका मैदानात सुद्धा दिसणार आहे. आपण सांगितलं होतं की सर्जा आपल्याला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात दिसेल, तर ते नक्की कोणत्या मैदानात आणि किती तारखेला हेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. पण मित्रांनो, सर्जा पाहणं आपण अशी दाट शक्यता आहे की बाकासोबत पळेल किंवा भुंगासोबत, कारण या मैदानात सर्जाचा एक टॉपचा पायरा असणार आहे. तर मैदान कोणतं हे आपण पाहूया. तर मित्रांनो, 4 एप्रिलला ओवळे मैदान, बिनजोडचं मैदान पार पडते आणि आज बिनजोडच्या मैदानासाठी घोटकरांचा सर्जा सज्ज झाला आहे. आणि असं देखील सांगितलं जात आहे की सर्जासोबत आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच दशमी कसरी बकासूर पाहताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, बडे मिया छोटे मिया छोटे मिया पुन्हा एकदा एकत्र येण्याची दाट शक्यता आहे आणि जरी बकासूर नसेल तरी भोंगा आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सर्जा आणि बकासूर या 4 तारखेच्या मैदानात एकत्र येतील का? हे कमेंट करून नक्की सांगा. सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.